महागाव तालुक्यातील काळी दौलतपूर येथे 3 डिसेंबर रोजी क्षुल्लक कारणातून वाद होऊन दोन गटात दंगल झाली होती. यामध्ये युवकाची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर काळी दौलतपूर येथे तणावाचे वातावरण तयार झाले. दरम्यान संचारबंदी कायम असून खुनातील पाचव्या आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काळी दौलतपूर येथे श्याम शेषराव राठोड या युवकाची तलवार, चाकू भोसकून हत्या करण्यात आली होती. तसेच दुकानांची जाळपोळ करण्यात आली. घटनेचे गांभीर्य ओळखून उंबरखेड उपविभागीय अधिकारी डॉक्टर व्यंकट राठोड यांनी संचारबंदीची घोषणा केली. रविवारीही संचारबंदी कायम होती. घटनेची काही तासातच पोलिसांनी आरोपी शेख सादिक उर्फ सादर मंसूर, सय्यद कलीम, सय्यद हाफिज, मनू उर्फ सिराजुद्दीन उर्फ साबिरुद्दीन, वहाबुद्दीन या तिघांना जेरबंद केले. तर चौथा आरोपी मुकीमोद्दीन रफिकोद्दीन हा यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात भरती आहे. तसेच पसार झालेला पाचवा आरोपी मोहम्मद सरवर खान उर्फ बाबू, वय 30 वर्ष, राहणार काळी यास रविवारी यवतमाळ येथून अटक करण्यात आली. अटकेतील चारही आरोपींना 10 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दंगलीच्या तिसऱ्या दिवशीही पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी काळी दौलतपूर येथे भेट देऊन स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. संपूर्ण काळी परिसरात 500 ते 600 पोलीस कर्मचारी तैनात आहे. अधिकारी पूरस्थितीवर लक्ष ठेवून आहे. संचारबंदीच्या बिकट वातावरणात तेथील मुंगसाजी महाराज मंदिर संस्थानच्या वतीने सुरक्षेस तैनात असलेल्या सर्व पोलीस व महसूल कर्मचाऱ्यांना भोजन, चहाची व्यवस्था करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. पुढील 2 दिवसात वातावरणाचे अवलोकन करून संचारबंदीबाबत निर्णय घेण्यात येईल, असे SDO doctor Venkat Rathod यांनी सांगितले. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, विदर्भ न्यूज, पुसद.